मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण तुमची फिलॉसॉफी तगडी आणि आधुनिक ठेवा अशा आशयाचा व्हिडिओ केला होता. आज आपण आंबेडकरी समूहासाठी आपली स्वतंत्रपणे HRD ministry असायला हवी, मानव संसाधन सेंटर किंवा केंद्र असायला हवं, अशा प्रकारचा आशय असलेला व्हिडिओ आपण करणार आहोत. HRD ministry म्हणजे काय, तर मानव संसाधन केंद्र हे जसं केंद्रामध्ये चालतं, दिल्लीला चालतं, तसं आंबेडकरी समूह ज्याला आपण SC, ST, OBC, NT आणि VJNT असं म्हणतोय, या सगळ्या समूहासाठी स्थानिक पातळीवर किंवा राज्याच्या पातळीवर अशा प्रकारच्या मानव संसाधन केंद्रांची निर्मिती करून या सगळ्या आंबेडकरी समूहाला आधुनिक युगाला सामोरं जाण्यासाठी तयार करणं, अशा प्रकारच्या कन्सेप्टचा उल्लेख मी करतोय. बाबासाहेबांना आपण राष्ट्र निर्माते म्हणतो, कारण राष्ट्र निर्माण होत असताना त्यांनी या सगळ्या समूहाचा राष्ट्रासाठी विचार केलेला आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तिगत पातळीवर जातसमूह असलेल्या प्रत्येक व्यक्तीनं राष्ट्राला योगदान देण्याइतपत आपली कपॅसिटी वाढवावी, आपल्या क्षमता वाढवाव्या आणि राष्ट्राला योगदान द्यावं, अशा प्रकारची कन्सेप्ट किंवा संकल्पना ही बाबासाहेबांच्या डोक्यात होती. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी इथल्या चातुर्वर्ण व्यवस्थेने स्त्रिया आणि शूद्र यांच्या मानव संसाधनाचा कधी विचारच केला नव्हता. स्त्रियांना तर पायातली चप्पल आणि त्यांची अक्कल ही गुडघ्यामध्ये असते अशा प्रकारच्या म्हणी या समाजामध्ये रूढ होत्या. परंतु महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी प्रयत्न केल्यानंतर स्त्रियांच्या शिक्षणामध्ये आज एवढी प्रचंड वाढ झाली आहे की स्त्रिया विमान चालवण्यापासून, IAS officer बनण्यापासून, प्रधानमंत्री बनण्यापासून, राष्ट्रपती बनण्यापासून सगळ्या क्षेत्राचं नेतृत्व करू शकतात, हे स्त्रियांनी सिद्ध केलं. ज्या ब्राह्मणी धर्माने किंवा आपण ज्याला वैदिक धर्म म्हणतो, ज्या ब्राह्मणी धर्माने किंवा वैदिक धर्माने स्त्रियांना आपल्या क्षमता विकसित करण्यासाठी कोणत्याही प्रकारची संधी दिली नव्हती, त्या स्त्रियांना महात्मा फुलेंच्या योगदानाने, सावित्रीमाईंच्या योगदानाने, बाबासाहेबांच्या योगदानाने आज सगळ्या क्षमता व्यक्तिमत्व म्हणून सगळ्या क्षमता विकसित करण्याची संधी ही या देशामध्ये आज उपलब्ध आहे.
आपण आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये SC, ST, OBC, NT, VJNT या सगळ्या 80 ते 85% समूह असलेल्या या सगळ्या समूहाला सतत आंबेडकरी समूह म्हणून म्हणतोय. आणि हा जो समूह आहे या समूहाला मानव संसाधन केंद्राची स्थानिक पातळीवर गरज आहे अशा प्रकारचा आशय घेऊन मी हे सगळं बोलतोय. बाबासाहेब हे जागतिक पातळीवरचे नामवंत असे अर्थतज्ञ होते. त्याच्यामुळे राष्ट्राच्या योगदानामध्ये जागतिक पातळीवर जो समूह योगदान देतोय त्या समूहाची तुलना करता भारतामध्ये ही संधी फक्त ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या समूहासाठीच होती. मग या 85% असलेल्या SC, ST, OBC, NT आणि VJNT आणि स्त्रिया या सगळ्या मानव संसाधनाचा उपयोग आपण कसा करणार? या पार्श्वभूमीवर भारताची HRD ministry जी आहे ती HRD ministry गेल्या 75 ते 77 वर्ष ही जातीयवादी वागली असा माझा स्पष्ट आरोप आहे. ज्या जात समूहांना सक्षमीकरणाच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी आणायला पाहिजे होतं त्या जात समूहाच्या लोकांना या सक्षमीकरणाच्या प्रक्रियेमध्ये या मिनिस्ट्रीनं आणलं नाही आणि म्हणून आपण आजही मागास आहोत असा माझा आरोप आहे. सरकार जेव्हा प्रभावीपणे लोकांकडे लक्ष देत नाही तेव्हा लोकांमधूनच पुढाकार घेऊन काही गोष्टी या पायलट स्तरावर प्रयोगशील तत्वावर कराव्या लागतील आणि त्याचा पाढा हा सरकार नंतर गिरवेल अशा प्रकारचा एक आशावाद आपण नव्याने सुरू करू शकतो. भारतामध्ये ज्या 85% लोकसमूहाविषयी आपण बोलतोय तो लोकसमूह हा मागास आहे आणि त्या मागास असलेल्या लोकसमूहाने आता पुढाकार घेऊन स्वतःच काही गोष्टी करायला हव्यात आणि त्याचा पायंडा हा आपल्या जातसमूहामध्ये पाडायला हवा असं माझं म्हणणं आहे. बाबासाहेबांनी आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये पॅरलल गव्हर्नमेंट ही एक कॉन्सेप्ट पुढे आणली होती. म्हणजे सरकारमध्ये जी विविध खाती आहेत किंवा मंत्री आहेत त्या मंत्र्यांचा कारभार ते स्वतंत्रपणे चालवतात, परंतु त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी समाजानेही स्वतंत्रपणे अशा प्रकारची खाती निर्माण करावीत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारवर अंमलबजावणीसाठी दबाव आणावा अशा प्रकारचा एक विरोधी गट हा पॅरलल गव्हर्नमेंट म्हणून चालावा अशा प्रकारचं बाबासाहेबांचं मत होतं. हाच मुद्दा रेटताना आपण असं म्हणू शकतो की आपण पॅरलल गव्हर्नमेंटचा एक भाग म्हणून HRD ministry मानव संसाधन विकसित करण्यासाठी एक डिपार्टमेंट हे राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर किंवा ग्रामस्तरावर, शहर स्तरावर आपण 85% असलेल्या लोकांनी चालवायला सुरुवात केली पाहिजे. मानव संसाधन केंद्राची गरज काय? मानव संसाधन केंद्राची गरज यासाठी आहे, माणूस म्हणून विकसित होत असताना, व्यक्तिमत्व घडत असताना जर त्याला शिक्षण, प्रशिक्षण याची जर जोड दिली नाही तर व्यक्तिमत्व म्हणून ज्या क्षमता त्या व्यक्तिमत्वामध्ये आहेत, ती स्त्री असो किंवा पुरुष, त्या क्षमता ज्या पद्धतीने विकसित व्हायला हव्यात तशा विकसित होत नाहीत. पण प्रशिक्षण आणि शिक्षण याने या शक्यता, या संभावना अधिक वाढतात असं माझं निरीक्षण आहे. बाबासाहेबांनी स्वतः राजकीय प्रशिक्षण देण्यासाठी आपल्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये प्रयत्न सुरू केले होते, याची इतिहासात नोंद आहे. याचा अर्थ असा होतो की प्रशिक्षणाची गरज ही बाबासाहेबांना त्यावेळी अधिक वाटत होती आणि म्हणून त्यांनी ती सुरुवात केली होती. याचाच अर्थ असा होतो की स्त्रिया असो किंवा पुरुष असो, लहानपणापासून ज्या क्षमता विकसित करायच्या आहेत त्यासाठी मुलं, कुमारवयीन मुलं, मुलं मुली, कुमारवयीन मुली, तरुण तरुणी, मध्यमवयीन माणसं, मध्यमवयीन महिला, ज्येष्ठ ज्येष्ठ महिला या सगळ्यांना सातत्याने ऑनगोईंग प्रशिक्षणाची ही गरज असतेच. आधुनिक काळात ज्ञानशाखा ज्या आहेत त्या ज्ञानशाखा सगळ्या पद्धतीने विकसित होण्याचा प्रयत्न करत आहेत. अर्थशास्त्र असो, जे 50 वर्षापूर्वीचं अर्थशास्त्र होतं त्याच्यात आज पुढारलेपण आलेलं आहे. मानसशास्त्र असो, जे 50 वर्षापूर्वीचं मानसशास्त्र होतं त्याच्यात आज पुढारलेपण आलेलं आहे. इतिहास असो, मानववंशशास्त्र असो, साहित्य असो, कला असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये 50 वर्षापूर्वी जे होतं त्याच्यामध्ये आणि आतामध्ये जमीन अस्मानाचा फरक झालेला आहे आणि विकसित रूप हे आज आपण बघत आहोत. उदाहरणार्थ आधुनिक मानसशास्त्राने शोधून काढलेल्या ज्या 9 प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत, ज्याला 9 टाइप्स ऑफ इंटेलिजन्स म्हणतात, त्याच्यामध्ये पर्यावरणीय बुद्धिमत्ता, सृष्टीज्ञान बुद्धिमत्ता, उदाहरणार्थ जीवशास्त्र, शेफ, जागरूक उपभोक्ता ग्राहक. दुसरं आहे सांगीतिक बुद्धिमत्ता, उदाहरणार्थ संगीतकार, गीतकार, गायक, संगीत मार्गदर्शक, वाजंत्री किंवा श्रोते. तिसरं आहे तर्कशुद्ध गणितीय बुद्धिमत्ता. उदाहरणार्थ गणितज्ञ, वैज्ञानिक, डिटेक्टिव्ह, नवे प्रयोग करणारे तरुण. चौथा आहे तत्वज्ञानात्मक अस्तित्वासंबंधात्मक बुद्धिमत्ता. उदाहरणार्थ धर्मसंस्थापक, संत, तत्वज्ञानी. पाचवा आहे आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता. उदाहरणार्थ शिक्षक, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते, अभिनेते, राजकीय नेते. सहावा आहे शारीरिक बुद्धिमत्ता. कवी, कादंबरीकार, कथालेखक, पत्रकार, प्रभावी वक्ते, कोडी सोडवणारे. आठवा आहे वैयक्तिक बुद्धिमत्ता, ज्याच्यामध्ये मानसशास्त्रज्ञ, आध्यात्मिक गुरु, तत्वज्ञान अभ्यासक. आणि नववं जे आहे, नववी बुद्धिमत्ता, कल्पनाशक्ती बुद्धिमत्ता. उदाहरणार्थ वैमानिक, शिल्पकार, चित्रकार, आर्किटेक्ट, खलाशी, सगळ्या प्रदर्शनीय बुद्धिमत्ता. उदाहरणार्थ कोडी चित्र काढणे, स्वप्नरंजन करणे. या व्यतिरिक्त आधुनिक मानसशास्त्र इंटेलिजंट कोशंट IQ याला महत्त्व देते. इमोशनल कोशंट EQ याला महत्त्व देत आहे. स्पिरिच्युअल कोशंट SQ या संकल्पना देखील महत्त्व देत आहे. याचा अर्थ असा होतो की प्रत्येक माणूस जो जन्माला आलेला आहे या जगामध्ये तो युनिक असा आहे आणि त्याला लहानपणापासून घर, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ, आंतरराष्ट्रीय विद्यापीठ या सगळ्यांनी घडवण्याची गरज आहे. आणि त्याला अशा प्रकारचं शिक्षण आणि प्रशिक्षण द्यायचं की ज्याच्यातून त्याच्या सगळ्या क्षमता, संभावना या विकसित होतील. आता एवढं ऐकल्यानंतर आपण जर आजूबाजूला नजर फिरवली तर एवढ्या सूक्ष्म पद्धतीनं माणसाला खरंच घडवलं जातंय का? हा तुमच्यासमोर आणि माझ्यासमोर प्रश्नच आहे. मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये हजारो वर्ष पीक घेतलं नव्हतं अशा जमिनीमध्ये जर पीक घेतलं तर भरघोस पीक येतं असा शेती तज्ज्ञांचा अनुभव आहे. भारतामध्ये देखील 6,500 जातींना शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलं होतं हजारो वर्ष. या सगळ्या 6,500 जातींना जर शिक्षण दिलं गेलं, प्रशिक्षण दिलं गेलं तर भारतामध्ये या सगळ्या जात समूहाच्या योगदानाचा महापूर येईल आणि अशा योगदानामुळे राष्ट्र म्हणून भारत हा विकसित होईल आणि उंचीला जाईल असा मला ठाम विश्वास आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या प्रयत्नाने ज्याप्रमाणे स्त्रियांना शिक्षणाची संधी मिळाली, स्त्रियांना शिक्षण आणि प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांनी आपली चमक किंवा क्षमता दाखवली, तशाच पद्धतीनं 85% असलेल्या या 6,500 जाती यांना शिक्षण आणि प्रशिक्षण जर दिलं तर त्यांची चमक आणि क्षमता ही या भारतामध्ये दिसून येईल हे नक्की आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की आंबेडकरी समूहानं पुढाकार घेऊन या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सुरुवात करावी. आंबेडकरी समूहाकडे सुरुवात करण्यासाठी खूप महत्त्वाची केंद्र आहेत. जिथं वस्ती आहे तिथं बौद्ध विहार आहे. या बौद्ध विहारांना जर प्रबोधनाची केंद्र बनवली तर आपल्याला अपेक्षित असलेले रिझल्ट हे मानव संसाधन म्हणून मिळतील आणि आपल्या समूहाचा विकास करण्यासाठी जसा आपण प्रयत्न करू तसाच आंबेडकरी समूहानं SC, ST, OBC, NT आणि VJNT समूहाच्या सगळ्या मुलांसाठी अशा प्रकारचे प्रयत्न केले पाहिजे असं माझं ठाम मत आहे. मित्रांनो, आंबेडकरी समूह हा एक मौलिक समूह आहे आणि या मौलिक समूहानं आपल्या स्ट्रॅटेजीज, आपल्या प्रगतीच्या स्ट्रॅटेजी या स्वतंत्रपणे आखाव्या. बौद्धांनी भारतामध्ये HRD department काढावी आणि या भारतामध्ये स्वतंत्रपणे इतिहास रचावा. बाबासाहेबांना भारताच्या बौद्धांना जागतिक स्तरावरचे बौद्ध जे आहेत त्यांच्याबरोबर जोडायचं होतं आणि त्यासाठी त्यांच्या शेवटच्या शेवटच्या काळामध्ये ते प्रयत्न करत होते, हे याची इतिहासात नोंद सापडते. आज जर आपण संपूर्ण जगाचा अभ्यास केला तर बौद्ध राष्ट्र म्हणून जे आहेत किंवा बौद्धांची संख्या ज्या राष्ट्रामध्ये जास्त आहे त्या राष्ट्रामध्ये बौद्धांची फिलॉसॉफी घेऊन ती राष्ट्र सक्षम झालेली दिसतात. भारतामध्ये देखील हा अशा प्रकारचा प्रगत इतिहास आपण सगळे रचू शकतो असा मला ठाम विश्वास आहे. जय भीम.